अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज गुरुवार आहे, तर माझ्या सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. मला बऱ्याच ताईदादांच्या कमेंट्स आला की ताई आमच्या मुलाचं लग्न जमत नाही आहे, मुलीचं लग्न जमत नाही आहे, किंवा माझ्या भावाचं बहिणीचं लग्न जमत नाही आहे, किंवा माझं स्वतःचं लग्न जमत नाही आहे, त्यासाठी कोणती स्वामींची सेवा करावी किंवा कोणता उपाय करावा, तो उपाय आम्हाला सांगा, ती सेवा आम्हाला सांगा. तर आजचा व्हिडिओ त्या संबंधीचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी प्रभावी आणि जालीम उपाय सांगणार आहे किंवा अगदी प्रभावी सेवा सांगणार आहे. जी सेवा तुम्ही कराल तर नक्कीच तुमच्या विवाहामध्ये जे काही अडथळे संकट येत आहे ते दूर होऊन निर्विघ्नपणे तुमचं लग्न पार पडेल. इतकी प्रभावी सेवा आहे, नक्की करून बघा. हा उपाय जो आहे या उपायासोबत ही सेवासुद्धा करून बघा. अनेक लोकांना या सेवेचे अनुभव आलेले आहेत. अनुभव सिद्ध हा उपाय आहे. ज्या ज्या लोकांना ज्या ज्या लोकांनी ही सेवा आणि हा उपाय केलेला आहे त्यांचे लग्न एका महिन्याच्या आत जुळलेले आहेत. म्हणून म्हणते खूप प्रभावी आणि खूप अनुभवसिद्ध हा उपाय आहे, नक्की करा. तर आता जास्त वेळ घेत नाही, कारण मला बऱ्याच ताईंच्यासुद्धा कमेंट्स आल्या की ताई तुम्ही प्रस्तावना खूप सांगता. बघा, प्रस्तावना सांगण्याचं एवढंच कारण असतं की जे काही आपण सेवा सांगतो, उपाय सांगतो, त्याच्या मागचं महत्त्वसुद्धा कळलं पाहिजे किंवा त्या सेवेचं, ती सेवा करण्यामागचं महत्त्व किंवा ती सेवा केल्यानंतर जे आपल्याला फळ मिळतं ते सुद्धा सांगणं गरजेचं असतं. म्हणून उगाचच एखादी सेवा सांगायची म्हणून सांगायची हे मला पटत नाही, म्हणून थोडीशी प्रस्तावनासुद्धा सांगावी लागते. पण आता जास्त काही वेळ घेत नाही. बघा, हा उपाय जो आहे तो कोणीही कोणासाठीही करू शकतं. आता तुमचं लग्न ठरत नाही, तुम्ही स्वतःसाठी देखील करू शकता. तुमच्या मुलाचं लग्न ठरत नाही आहे, मुलासाठी मुलीसाठी आईने वडिलांनी हा उपाय करू शकता. तुमच्या भावाचं बहिणीचं लग्न जमत नाही, तुम्ही बहिणीसाठी करू शकता, भावासाठी करू शकता. थोडक्यात काय, कोणीही कोणासाठीही हा उपाय करू शकतं. अगदी असं काही याला नियम अटी नाही आहेत, कोणीही कोणासाठी हा उपाय करू शकतं. हा सगळ्यात पहिला नियम. त्यानंतर बघा, आता उपाय काय करायचा, आता उपाय कधी करायचा. तुम्ही कोणत्याही मंगळवारी किंवा गुरुवारी हा उपाय किंवा ही सेवेला चालू करू शकता. मंगळवारी किंवा गुरुवारी. आता आज गुरुवार आहे, आज संध्याकाळी आता हा व्हिडिओ तुम्हाला थोडा लेट येईल, दुपारी येईल, तर तुम्ही येत्या मंगळवारपासून सुद्धा हा उपाय करू शकता, ही सेवा चालू करू शकता. हे झालं. आता उपाय काय करायचा बघा, पहिल्यांदा या उपायासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. आता नारळ कसा घ्यायचा, आता एका कधी कधी काय होतं की आपल्याला ओटीला वगैरे नारळ येतात, ते नारळ आपण वापरतो, पण अजिबात नाही. तुम्हाला ओटीला आलेला नारळ किंवा एखाद्याने भेट दिलेला नारळ वगैरे असतो आपल्याला एखाद्या सत्कार समारंभामध्ये, तर असे नारळ आपल्याला अजिबात वापरायचा नाही. तुम्हाला तुमच्याच पैशाने नवीन दुकानातून नारळ विकत आणायचा आणि त्याच नारळाचा तुम्हाला या सेवेसाठी उपायासाठी वापर करायचा आहे. तर एखा नवीन नारळ विकत आणायचा, तो नारळ कोरडा नसावा, पाणी त्यामध्ये असावं, पाण्याने भरलेला हा नारळ असावा. त्यानंतर तो नारळ पूर्ण सालासहित असावा, म्हणजे त्याची सालं कुठेतरी निघल्यात किंवा असं साल निघलेलं आहे असं नाही, पूर्ण व्यवस्थित सगळीकडून तो नारळ असावा, पाण्याने भरलेला नारळ असावा. हे झालं. आता नारळ घेतल्यानंतर तुम्हाला एक धागासुद्धा लागणार आहे. आता धागा कसला लागणार आहे तर बघा, आपल्याला आपलं आपण हा हा लाल पिवळ्या कलरचा जो धागा आहे तो धागा तुम्हाला लागणार आहे. धागा थोडा जास्त लागणार आहे, तर तो कशासाठी कसा ते मी तुम्हाला पुढे सांगेल. तर अशा प्रकारचा धागा तुम्हाला लागणार आहे जो कोणत्याही आपल्या देवस्थानाच्या ठिकाणी मिळतो किंवा धार्मिक दुकानांमध्ये सुद्धा हा धागा अगदी सहज मिळून जातो. तर हा धागा तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर एक नारळ आणि हा धागा तुम्हाला लागणार आहे. आता नारळ आणि धागा घेऊन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, देवघरापुढे बसायचं. अर्थात महाराजांची देवपूजा वगैरे झालेली असेल, आपली देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. महाराजांना प्रार्थना करायची की मी ही जी काही सेवा करते आहे, ह्या जो काही उपाय करता आहे करतो आहे तो त्याचा मला अनुभव यावा, तो उपाय ही सेवा मला लागू पडावी, सेवा जी आहे ती तुमच्यापर्यंत पोचावी आणि जी काही माझ्या लग्नामध्ये अडथळे येत आहेत, विघ्न येत आहेत ते दूर होऊन माझ्या मुलाचं, माझ्या मुलीचं, माझ्या बहिणीचं जे ज्याच्यासाठी तुम्ही ही सेवा करताय त्याचं लग्न लवकर होऊ दे, लवकर विवाह जुळू दे, अशी महाराजांना म्हणजे स्वामींना प्रार्थना करायची आणि त्यानंतर उपायाला चालू करायचं. आता महाराजांच्या पुढे बसायचं आणि त्यानंतर तो नारळ जो आहे तो तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे. तो तुम्ही कधीही म्हणजे मंगळवारी, गुरुवारी, कोणत्याही मंगळवारी किंवा गुरुवारी तुम्हाला हा उपाय तुम्ही करू शकता. महाराजांच्या पुढे बसल्यानंतर तुम्हाला तो नारळ हातात घ्यायचा आणि त्या नारळाला तुम्हाला ह्या धाग्याने तीन वेढे बांधायचे आहेत. बघा, तीन वेढे बांधायचे आहेत, म्हणून हा धागा जो आहे तो थोडा जास्त लागेल. आता हा समजा हा नारळ आहे तर इथे तुम्ही हा धागा धरलाय तर तीन वेढे असे तुम्हाला बांधायचे आहेत. पण तीन वेढे बांधून झाल्यानंतर तुम्हाला तो जे काही आपण तिथे तुम्हाला गाठ वगैरे काही बांधता येणार नाही किंवा तो धागा जो आहे तो कात्रीने कटसुद्धा करायचा नाही. तर काय करायचं, जे दोन्ही साईडला जे धागे उरलेले आहेत ते ॲडजस्ट करायचे, म्हणजे त्या बांधलेल्या धाग्यामध्ये आत असे खोवून व्यवस्थित पॅक करून घ्यायचे. तुम्हाला कात्री लावायची नाही किंवा त्या धाग्यांची गाठसुद्धा बांधायची नाही. फक्त त्या धाग्या जे उरलेले धागे म्हणजे कडचे जे धागे आहेत ते तुम्हाला त्या गुंडाळलेल्या धाग्यामध्ये व्यवस्थित आत खोवून घ्यायचे आणि पॅक करून घ्यायचे. तर असं झाल्यानंतर, हे सर्व करून झाल्यानंतर तो नारळ जो आहे तो तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायचा आहे. हातामध्ये धरून तुम्हाला त्याच्यावरती एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे. आता ताई म्हणाल आमच्या हातात नारळ आहे मग आम्ही जपमाळ कशी घ्यायची बघा, जपमाळ नाही घेतली तरी चालेल, पण दहा मिनटं घड्याळ लावून तुम्हाला मनापासून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, कोणतीही सेवा कोणताही उपाय करताना त्यावर मंत्रस्तोत्रांचं पठण हे झालंच पाहिजे, तरच तो उपाय ती सेवा सिद्ध होत असते. म्हणून आपल्याला तो नारळ हातात धरून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. दहा मिनटं तुम्ही घड्याळ लावून हा जप करा. हा जप करून झाल्यानंतर तुम्हाला एक वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला महाराजांना प्रार्थना करायची आहे. हा जो काही उपाय आहे ती तो उपाय मी माझ्या लग्न जुळण्यासाठी करत आहे. माझ्या लग्नामध्ये जे काही सतत वारंवार विघ्न येत आहेत, अडथळे येत आहेत. बघा, कधी कधी काय होतं, सगळीकडून सगळं व्यवस्थित असतं, मुलगा मुलगी वे वेल सेटल्ड असतो, एज्युकेटेड असतो, पण कुठेतरी काहीतरी होतं, अगदी जु लग जुळलेलं लग्न शेवटच्या क्षणी मोडतं, असे सुद्धा काही घटना घडलेल्या आहेत. म्हणून ह्या ही विघ्न दूर होऊन माझं लग्न लवकर जुळू दे आणि हा उपाय जो आहे त्याचा अनुभव मला येऊ दे, अशी महाराजांना प्रार्थना करायची आहे. माझी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचू दे अशी महाराजांना सेवा कर सॉरी प्रार्थना करायची. आणि तो नारळ जो आहे तो नारळ तुम्हाला एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे. आता लाल कपडा म्हणजे तुम्ही लाल पीस सुद्धा सुद्धा घेऊ शकता. एक लाल पीस घ्यायचं आणि तो नारळ जो आहे तो त्या पिसावर पिसामध्ये ठेवायचा. त्यामध्ये थोड्याशा अक्षदा घालायच्या. बघा, तांदूळ जे आहेत ते कोरड म्हणजे पांढरे टाकायचे नाहीत, त्यावर हळद आणि कुंकू लावायचं आणि त्यात थोड्याशा अक्षता त्यामध्ये टाकायच्या, एक हळकुंड त्यामध्ये टाकायचं आणि ते सगळं जे आहे ते ला त्याची गाठ बांधायची, म्हणजे त्या पिसाची गाठ बांधायची. आणि तो तो नारळ जो आहे म्हणजे ते पिसानं म्हणजे नारळ हळकुंड आणि अक्षदाचा जो पीस आहे बांधलेलं ते तिथंच ठेवायचे. म्हणजे तो नारळ जो आहे बांधलेला तो तिथंच दिवसभर आणि पूर्ण रात्रभर तुम्ही सेवा करून झाल्यानंतर तिथंच ठेवायचा, देवघरामध्ये ठेवायचा. आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी तुम्हाला आता समजा मंगळवारी तुम्ही हा हा उपाय केलेला आहे तर दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी तुम्हाला देवघरातून तो नारळ उचलायचा आहे आणि अशा ठिकाणी ठेवायचा ज्या त्या अशा ठिकाणी जेवा ठेवायचा की जिथे कुणाचीही नजर पडणार नाही किंवा तो बाहेरच्या एखाद्या माणसाला अजिबात दिसणार नाही किंवा घरातल्या पण माणसाला कुणाला दिसणार नाही, वारंवार त्याच्यावर नजर नाही पडली पाहिजे. मग तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता, तुमच्या कपाटामध्ये ठेवू शकता. थोडक्यात काय, तो नारळ जो आहे तो तुम्हाला लपवून ठेवायचा आहे. एखादा बाहेरचा माणूस आलाय आणि हे काय बांधून ठेवलंय असं त्या माणसाने विचारता कामा नये. तुम्हाला तो नारळ लपवूनच ठेवायचा आहे. हे झालं. आता नारळ लपवून ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं बघा, दररोजच्या दररोज दुसऱ्या दिवशीपासून तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. अखंड नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. आता नामस्मरण तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार अकरा माळी करू शकता. अकरा माळी केली तर अतिशय उत्तम, नसेल तुम्हाला पॉसिबल तर एक माळ तरी करायचंच आहे. हा उपाय करून झाल्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची दररोजच्या दररोज, कितीही तुम्हाला घाई गडबड असू दे, काही किती काम असू दे, पण तुमच्या हातून ही सेवा घडलीच पाहिजे. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची आणि एक वेळा तारक मंत्र.
या दोन सेवा तुमच्या हातून घडल्याच पाहिजेत. बघा, तुम्ही जर दररोजची नित्यसेवा करत असाल तर ताई म्हणाला आम्ही दररोजची नित्यसेवा करतोय, नित्यसेवा तर झालीच पाहिजे, शिवाय या दोन सेवा सेपरेट झाल्या पाहिजे. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची आणि एकदा तारक मंत्र. बघा, अगदी हार्डली पाच मिनिटं या सेवेला लागतात, पण ती सेवा तुमच्या हातून घडलीच पाहिजे. अगदी रात्रीचे बारा जरी वाजले तुम्हाला तरीसुद्धा तुमच्या हातून ही सेवा घडलीच पाहिजे. बघा, हा उपाय जो आहे, ही सेवा जी आहे ती खूप प्रभावी आहे, नक्की करून बघा. आता समजा ही सेवा करून झाल्यानंतर हा उपाय चालू आहे, आता सेवा कधीपर्यंत करायची? बघा, जोपर्यंत तुम्हाला अनुभव येत नाही तोपर्यंत तुम्हाला ही अखंड सेवा चालू करायची आहे, चालू ठेवायची आहे. अगदी महिन्याभरात तुमचं लग्न झालेलं असेल किंवा लग्न जुळलेलं असेल याची शाश्वती मी देते. इतका प्रभावी हा उपाय आहे. अनेकांना हा उपाय जो आहे तो लागू पडलेला आहे किंवा त्याचा अनुभव आलेला आहे. म्हणून म्हणते, तुमच्या लग्नामध्ये जर खरंच अडथळे येत असतील तर हा उपाय नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगलाच रिझल्ट येणार. आता लग्न झाल्यानंतर त्या नारळाचं काय करायचं? बघा, ज्याने हा उपाय केलाय, आता तुम्ही तुमच्या भावासाठी केलाय ना, तर तुम्ही स्वतः स्वामींच्या केंद्रामध्ये जायचं. लग्न झाल्यानंतर लग्न झाल्यानंतर ज्याने हा उपाय केलाय त्या व्यक्तीने स्वामींच्या केंद्रामध्ये जायचं, मठामध्ये जायचं, तिथे तो नारळ जो आहे तो महाराजांना अर्पण करायचा. तिथेच म्हणजे स्वामींच्या केंद्रामध्ये, मठामध्ये तो नारळ अर्पण करायचा, महाराजांना प्रार्थना करायची आणि तिथून तुम्ही निघून यायचं. महाराजांना प्रार्थना करायची की मी ही सेवा केलेली आहे, तुमचा कृपा आशीर्वाद माझ्या मुलावर मुलीवर अखंड राहू दे, इथून पुढे जी काही तुमची सेवा आहे ती माझ्याकडून घडत राहू दे, तुमचा अधिष्ठान माझ्या घरामध्ये राहू दे, तुमचा कृपा आशीर्वाद माझ्या घरावरती राहू दे, माझ्या मुलावरती, मुलीवरती, परिवारावरती राहू दे, अशी महाराजांना प्रार्थना करायची आणि तिथून निघून यायचं. बघा, हा नारळ जो आहे, आता तुम्ही म्हणाल ताई आमच्या गावामध्ये स्वामींचं केंद्र नाही आहे, मठ नाही, तर आम्ही काय करावं? दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये सुद्धा हा नारळ अर्पण केला तरी चालेल. आता दत्त महाराजांचं जर मंदिर तुमच्यामध्ये घरा सॉरी गावामध्ये नसेल तर तुम्ही हनुमानजींच्या मंदिरामध्ये, हनुमानजींचं मंदिर छोटं मोठं प्रत्येकाच्या गावात असतंच, तर तुम्ही हनुमानजींच्या मंदिरामध्ये सुद्धा हा नारळ अर्पण करू शकता, तिथे प्रार्थना करून येऊ घरी येऊ शकता. तर अगदी साधा सोपा उपाय आहे, नक्कीच करून बघा, नक्कीच तुमचं लग्न जुळलेलं असेल, जे काही लग्नामध्ये अडथळे विघ्न येत आहेत ते नक्कीच दूर होऊन स्वामींची कृपादृष्टी तुमच्यावर होणार म्हणजे होणार. इतका प्रभावी हा उपाय आहे, उपाय करून बघा, तुम्हाला अनुभव आलेला असेल. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.